आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. जखमी बिबट्याला वन विभागामुळे मिळाले जीवदान. अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या जखमी झाला होता. पुणे येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील येडेनिपाणी फाटा येथे गुरुवार दिनांक चोवीस रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान अज्ञात वाहनाने धडक देऊन बिबट्याला जखमी केले होते. यामुळे पूर्ण वाढ झालेला अंदाजे आठ वर्षे वयाचा बिबट्या जखमी अवस्थेत महामार्गावरील रस्त्यावर पडला होता. यावेळी या रस्त्यावरून जाणारे प्रवासी व परिसरातील नागरिकांनी बिबट्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. घटनेची माहिती वन विभाग अधिकाऱ्यांना समजताच वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी, वनक्षेत्रपाल भिवा कोळेकर व प्राणीमित्र युनुस मनेर यांनी घटनास्थळी धाव घेत जखमी बिबट्याला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. मात्र उपस्थित नागरिकांच्या फोटो सेशनमुळे त्यांना बिबट्याला उपचारासाठी हलवण्यासाठी मोठी अडचण निर्माण होत होती. जमलेल्या गर्दीतूनच वन विभागाच्या वाहनातून बिबट्याला पुणे येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. सध्या पुणे येथील शासकीय रुग्णालयात बिबट्यावर उपचार सुरू आहेत. तर कासेगाव ते कनेगाव फाट्यापर्यंत हा मा हा महामार्ग वन्य प्राण्यांसाठी रेड झोन म्हणून घोषित केला आहे. या मार्गावर रस्ता ओलांडताना अनेक वेळा वन्य प्राण्यांचे अपघात होत असतात. अशा वेळी अपघात झालेल्या वन्य प्राण्यांचे जवळ जाऊन फोटो काढणे धोकादायक आहे. वन्य प्राण्यांचा जीव वाचवणे महत्त्वाचे असल्याने नागरिकांनी त्या जखमी अवस्थेत असणाऱ्या वन्य प्राण्याला हात लावू नये किंवा त्याच्या जवळ जाऊन फोटो काढू नयेत. वन्य प्राण्यांचा जीव वाचवण्यासाठी उपस्थित नागरिकांनी वनविभागाला मदत करण्याचे वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी यांनी नागरिकांना आवाहन केले आहे.